जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पाकिस्तानी अतिरेक्यांनी के केलेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी धुळे शहरात आक्रोश मोर्चा काढण्यात आला या मोर्चाचे नेतृत्व भाजपा आमदार अनुप अग्रवाल यांनी केले छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून या मोर्चाला सुरुवात झाली आक्रोश मोर्चात सहभागी झालेल्या हजारो नागरिकांनी हातात काळे झेंडे आणि धगधगत्या मशाली घेत रस्त्यावर उतरत जोरदार घोषणा दिल्या भारतमाता की जय पाकिस्तान मुर्दाबाद अतिरेक्यांचा नाश हो अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला मोर्चा आग्रा रोडने महात्मा गांधी पुतळ्यापर्यंत नेण्यात आला दरम्यान आमदार अनुप अग्रवाल यांनी बोलताना सांगितले की धर्माच्या नावावर दहशतवाद्यांनी हल्ला केला आहे त्याचप्रमाणे माझ्या सर्व हिंदू नागरिकांना आवाहन आहे की धर्माच्या आधारावर दुकानातून खरेदी करावी जो आपल्या धर्माचा असेल त्याच्याकडूनच वस्तू खरेदी करा असे आवाहन त्यांनी केले काश्मीरमध्ये झालेल्या व्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज मोर्चा आणि मेणबत्ती घेऊन शेकडोच्या संख्येने या ठिकाणी धुळेकर नागरिक रस्त्यावर उतरलेले आहेत अशा ब्यार हल्ल्याचा धुळे शहर तर्फे तीव्र निषेध करण्यात येत आहे हिजऱ्यांच्या जातीने या नामर्दांनी या ठिकाणी नियत्या लोकांवर जो हल्ला केला जात विचारली नाही पात विचारली नाही धर्माच्या आधारावर बंदुका घेऊन त्यांच्यावर हल्ला केला जर ते इतके मर्दाचे अवलाद होते तर ते नियत्ते आले असते आणि दोन दोन हात आमच्या हिंदुस्थानी लोकांशी करून घ्या असते परंतु त्यांच्यात जोर नाही त्यांच्या पिछवाड्यात जोर नाही म्हणून अशा प्रकारचा त्यांनी हल्ला केला भ्याड हल्ला याचा निषेध करतो आणि ज्याप्रमाणे त्यांनी धर्माच्या आधारे हल्ला केला माझी सर्व हिंदू नागरिकांना विनंती नाही का आपणही धर्माच्या आधारे लोकांकडनं वस्तू घ्या जो आपला धर्माचा असेल त्याच्याकडनंच वस्तू घ्या आजपासून हे बंद करा आणि यांना हद्दल घडवल्याशिवाय भारतातील प्रत्येक हिंदू नागरिक शांत